नमस्कार. आपल्या प्रयागराज महाकुंभ मेळ्यातील दिंडीतील सर्व भाविक भक्तांना आमचा नमस्कार. हे अत्यंत महत्त्वाचं मनोगत आपल्याला मी सांगू इच्छितो की या यात्रेमध्ये आपण सर्वजण सुमारे 152 भाविक आहोत. त्यामध्ये 6 ड्रायव्हर आहेत, 2 संयोजक आहेत आणि जवळपास 144 आपले भक्त आहेत, भाविक भक्त आहेत. 3 गाड्या आहेत. 3 बसेसपैकी एका गाडीची क्षमता 45 आहे, 2 गाड्यांची क्षमता 49 सीटची आहे आणि या गाड्या सगळ्या पुशबॅक सीटच्या आहेत, ज्याचं म्हणजे आपण साधारण 140 ते 50 कोनामध्ये आपण साधारण शरीराला असं लांबून झोपू शकतो, जेणेकरून आपल्याला आरामदायी प्रवास व्हावा. आता महत्त्वाची सूचना आहे, आपण बरोबर काय घ्यावं. थंडीचे दिवस आणि तिथे उत्तर भागामध्ये असणारी थंडी या मुद्द्यावरती आपल्याला थंडीसाठी संरक्षणासाठी कानटोपी, मफलर, जॅकेट, स्वेटर, कोट, हातमोजे, पायमोजे घेणं आवश्यक आहे. एक चांगली सेलची बॅटरी, कारण चार्जिंगसाठी आपली व्यवस्था होईलच असं नाही, सेलची चांगली बॅटरी प्रत्येकाकडं असणं आवश्यक आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला जो मोबाईल असतो त्याचं चार्जिंग करण्यासाठी आपल्या गाड्यांमध्ये व्यवस्था आहे, पण काही कारणामुळे आपल्याला ह्या व्यवस्थेचा लाभ प्रत्येक वेळेस मिळेलच असं नाही, म्हणून पॉवर बँक प्रत्येकाने आपल्याजवळ ठेवणं आवश्यक आहे. प्रत्येक भक्ताकडे असणारा मोबाईल हा अँड्रॉइड असावा, कारण आपल्या ग्रुपमधून आपण ज्या वेळोवेळी सूचना दिल्या जातील त्या प्रत्येकाने पाहणे आवश्यक आहे. तो ग्रुप आपल्याला एका विशिष्ट मेथडने सर्वात वरती असा त्याचं आपण सेटिंग करून ठेवून दिला की तो प्रत्येक वेळेस वरती राहील, की जेणेकरून त्याला आलेला मेसेज आपल्याला प्रत्येक वेळेस पाहता येईल. आणि म्हणून अँड्रॉइड मोबाईल प्रत्येकाकडे, स्त्री पुरुष अडाणी प्रत्येकाकडं असणं आवश्यक आहे. अजून महत्त्वाची गोष्ट की प्रत्येकाचं ओरिजिनल आधार कार्ड बरोबर असणं अपेक्षित आहे. ओरिजिनल आधार कार्ड नसेल एखाद्याकडे तर त्याचं ओरिजिनल असणारं आपलं लायसन किंवा ओरिजिनल असणारं मतदान कार्ड असणं आवश्यक आहे. त्याच्या 2 झेरॉक्स कॉपीसुद्धा आपल्याबरोबर असाव्यात. आपल्या स्वतःच्या घरच्या लोकांचे फोन नंबर लिहिलेली छोटीशी डायरी ही प्रत्येकाकडं असणं अपेक्षित आहे. बरोबर पांघरण्यासाठी एक चादर, एक रग आणि एखादी अशी शाल आणि अंथरण्यासाठी छोटंसं एखादं बेडशीट किंवा सतरंजी हेही आपण बरोबर ठेवणं अपेक्षित आहे. आपल्या गाडीमध्ये ज्या सीटवर आपण बसू त्या सीटवर खाली अंथरल्याने सीटची रुंदी आणि उंची वाढते, शिवाय ते आपल्याला जपून ठेवण्यासाठी जास्त कष्ट पडत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला आंतरकपडे म्हणजे बनियन आणि अंडरपॅन्ट, अंडरवेअर यांची संख्या जास्त घ्या, जेणेकरून आपण आंघोळीला गेल्यानंतर प्रत्येक वेळेस धुतल्यानंतर ते वाळतीलच याची खात्री नाही. बाहेरचे कपडे थंडीच्या दिवसामध्ये जास्त मळत नाहीत, त्यामुळं त्यांची संख्या जास्त न घेता त्याच्यावरती कोट किंवा जर्किन किंवा टी शर्टच्यावरती स्वेटर आणि कानाला चांगल्यापैकी मफलर हे आपल्याला सगळ्यांना आवश्यक आहे. मफलर नसेल तर चांगला टोपीचा भाग आपण लोकरीचे वापरावे. शक्यतो महिलांनी साडीचा वापर कमी करावा, कारण कपडे हे आपले असे असावेत की आपल्याला प्रवासासाठी सैल आणि सोयीस्कर असावेत. आणि म्हणून शक्यतो महिलांनी सलवार कमीज, कारण आज उत्तर प्रदेशामध्ये किंवा पंजाबमध्ये त्या ड्रेसचा वापर होतो, म्हणून तर त्या ड्रेसला पंजाबी ड्रेस म्हणतात. आणि आपण जवळपास गोरखपूरच्या बॉर्डरला म्हणजे भारताच्या टोकापर्यंत जाणार आहोत आणि म्हणून तो ड्रेस आपल्याला सर्वांना अपेक्षित आहे. आपल्याकडे पैसे किती असावेत, तर साधारणतः 10 रुपयाच्या नोटीपासून, 10 रुपयाची नोट, 20 रुपयाची नोट, 50 रुपयाची नोट, या 10-10 नोटा ठेवा. कारण बऱ्याच वेळा सुट्टे पैशाचा आपल्याकडनं वापर करताना आपण एखादी नोट देतो आणि ती परत त्याच्याकडनं परत मिळत नाही. आणि म्हणून 100 रुपयाच्यापर्यंत 5-5 नोटा ठेवा, 10 नोटा 10-10 रुपयाच्या ठेवा, जेणेकरून काही छोट्या छोट्या गोष्टी लागल्या तर ते आपल्याला घेता येतील. आणि 500 रुपयाचे जास्तीत जास्त एक 5,000पर्यंत पैसे तुमच्याबरोबर ठेवा, जास्त रक्कम ठेवू नका. सोन्याचे कोणतेही दागिने घालू नका. सर्वांनी सरसकट डुप्लिकेट असणारे ब्रँडेडचे दागिने, मंगळसूत्र घाला. सर्वांनी गळ्यामध्ये तुळशीची माळ घाला, नाहीतर रुद्राक्षाची माळ घालून चला. म्हणून आपण ज्या कामाला चाललो आहे त्या ठिकाणी रुद्राक्षाची माळ गळ्यात असेल तर आपलं पावित्र्यही वाढतं आणि आपला एक संकेतही आपल्या शरीराला मिळतो. सगळ्यात महत्त्वाचं, खाण्याचे पदार्थ जर घ्यायचे असतील तर जास्तीत जास्त कोरडे पदार्थ म्हणजे चटणी, कारळ्याची, जवसाची किंवा आपली मिरचीची चटणी हे आपण करून कोरडं घ्या. त्याच्यासाठी स्वतंत्र असं तेल टाकून तयार करून गोड करू नका. एखादी खाद्यपदार्थ घ्यायचा असेल तर ज्वारीची, बाजरीची भाकरी की जी सुकवलेली आहे आपण, तिला ओलसरपणा अजिबात नाही, अशी भाकरी आपल्याबरोबर ठेवली तर कदाचित आपल्याला काही ठिकाणी जेवता व्यवस्था असेल तिथं उतरून आपल्याला जेवता येईल. अजून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की काही कोरडे पदार्थ, समजा खजूर, मनुका, ड्रायफ्रूट असे जे असतात की जे आपल्याला किती दिवसपर्यंत आपल्या बॅगमध्ये ठेवता येतात, ते आपण बरोबर घ्या. अजून थोडंसं कोणी पोहे, मुरमुरे असे भाजके पोह्याचे चिवडा वगैरे या गोष्टी जर असतील तुमच्याकडे.
घेतल्या तर तुम्हाला कामाला येतील. शेवटी कसं आहे, जेवण म्हणजे काय, पोट भरणं. पोट भरण्यासाठी आपण जे बाहेरचं खातो त्याची क्वालिटी आणि क्वांटिटी आपल्याला समजत नसते. अनेक ठिकाणी असे पदार्थ केले जातात की दिसायला प्रथमदर्शनी चविष्ट लागतात, परंतु त्याचं फूड पॉयझनिंग जास्त प्रमाणात होतं. आपण पाण्याची व्यवस्था आपण गाडीमध्येच करत आहोत. सगळ्यांना माहिती आहे की आपण पाण्यासाठी स्वतंत्र असे बाटल्यांचे जार खोके घेतलेले आहेत. पण त्या खोक्यांमध्ये एक वैशिष्ट्य आहे की 10 रुपयाला एक बाटली याप्रमाणे संयोजकांकडून तुम्हाला ती गाडीमध्येच मिळेल. 10 रुपये का शुल्क लावलं? आपण जर मोफत ठेवलं तर लोकं तोंड धुवायला वापरतील आणि 10 रुपये ठेवलं तर लोकं एक चूळसुद्धा भरणार नाहीत की त्याचं मूल्य त्यांना समजलेलं असेल. त्याचा उद्देश एवढाच आहे आणि पाण्याचा गैरवापर टाळता येईल. दुसरी गोष्ट की आपल्याबरोबर एक मोबाईल ठेवा, 2 मोबाईल असतील तर त्याच्या दोन्ही नंबरचा आपल्या ग्रुपमध्ये अटॅचमेंट करून ठेवत जा, जेणेकरून एखादा स्विच ऑफ झाला तर दुसऱ्या मोबाईलवरती तुम्हाला आपल्याला संपर्क साधता येईल. आणि त्या ग्रुपवरच्या लिंकवर आपले सगळ्यांचे मोबाईल अटॅच करून घ्या. आपल्या घरच्यांचे कुणाचेही मोबाईल त्या ग्रुपवर लिंक करू नका, कारण तो कन्फ्युजनचा भाग आपल्याला वाढवायचा नाही. माझा आपल्या ॲडमिनचे जे नंबर आहेत ते प्रत्येकाने आपल्याकडे ठेवावे. 3 गाड्यापैकी एक गाडी नगरमधील लक्ष्मी नारायण मंगल कार्यालयापासून निघेल. तिथे आतमध्ये आमचं लग्न झाल्यानंतर त्या हॉलच्या शेजारी असणाऱ्या डायनिंग हॉलपाशी आपल्या सगळ्यांची बसण्याची, पाण्याची आणि तिथल्या संध्याकाळच्या जेवणाची, जे लोकं बाहेरगावून येतील, समजा पुण्यावरून, नाशिकवरून, अकोल्यावरून जे लोक येतील त्यांच्यासाठी आमच्या लग्नाचं मिष्टान्न भोजन त्या ठिकाणी आपण ठेवलेलं आहे. म्हणजे संध्याकाळी 7 नंतर जो लोक येतील किंवा 6 नंतर जे लोक येतील त्यांनी बिनधास्त त्या कार्यालयामध्ये यायचं आणि त्या जेवणाचा आस्वाद घ्यायचा. अर्थात नगर शहरातील कोणालाही या बाबतीमध्येच निसंकोचपणे यायला परवानगी आहे. सर्वांनी येऊन त्या जेवणाचा आस्वाद घ्यायचा आणि त्या लग्नाला सुद्धा ज्याला जमेल त्यांनी यायला हरकत नाही. सगळ्यांना जाहीर निमंत्रण. अजून आपल्या प्रवासामध्ये ऐनवेळेस काही बदल होऊ शकतात. आपलं वाढलेलं अंतर, आपल्या गाड्याच्या गत्या हे पाहून कदाचित कधीकधी मार्ग बदलणे, कधीकधी स्पॉट बदलणे, कधीकधी ऐनवेळेस आपल्या निवासाच्या जागा बदलणे, कधीकधी रात्रीचा प्रवास करावा लागणे, या गोष्टीसुद्धा अपेक्षित आहेत. आपण यात्रा करायला चाललो आहे आणि यात्रा ह्या नेहमी आपल्याला संकटावर मात करताना शिकावं या दृष्टीने ठेवलेल्या असतात. आपल्याला सुखकर यात्रा व्हावी म्हणून आपण स्वयंसिद्ध असलं पाहिजे. परावलंबी जीवन हे यात्रेसाठी अपेक्षित नाही. प्रत्येकाने स्वतःच्या स्वावलंबनाचा वापर, मग आपले व्रत, वैकल्य, उपवास, जे काही आपल्यामध्ये योग साधना निद्रा हे जे काही जे आपल्याकडे जे उपक्रम आहेत हे सगळ्यांचा एकत्रित वापर करून आपली यात्रा सुखमय करण्याचा प्रयत्न करा. मला गादी नाही मिळाली, माझं सीट मागं होतं, माझं पुढं होतं, या प्रकल्पात भानगडीत पडू नका. सगळ्यात महत्त्वाची सूचना तुम्हाला मी काल दिली की आपण रोटेशन पद्धतीने झेड क्रॉसिंग अशा पद्धतीने सीटांची बदलाबदल करणार आहोत. म्हणजे एक नंबरला उजवीकडे बसणारा माणूस दुसऱ्या प्रवासामध्ये डावीकडच्या 2 नंबरच्या सीटवर असेल, डावीकडच्या 2 नंबरच्या सीटवर बसलेला माणूस पुढच्या प्रवासामध्ये 3 नंबरच्या उजवीकडच्या सीटवर असेल, जेणेकरून दोन्ही बाजूच्या प्रवासाचा आनंद आपल्याला घेता येईल आणि आपल्यामध्ये मतभेद आणि मनभेद होणार नाही. हे फार महत्त्वाचं असतं. आणि याच्या उपर प्राथमिक उपचाराची औषधं प्रथमोपचाराची आपण बरोबर घेतलेली आहेत आम्ही सार्वजनिक पद्धतीने, पण तरी तुमचे डायबिटीज, ब्लड प्रेशर, दमा, संधिवात किंवा हृदयाच्या रक्तवाहिन्यांच्या शिरांच्या गोळ्या ज्या तुमच्या रेग्युलर असतील त्या तुमच्याबरोबर ठेवा, नियमाने खात चला आणि आपल्या ज्या काही उपचाराच्या पद्धती आहेत त्या बदलू नका आणि नेहमी एकमेकाला सहकार्याच्या भावना ठेवा. कोणालाही उपद्रव होईल अशा प्रकारचं वागणं ठेवू नका. हा उपदेश नाही तर हा संदेश आहे आणि संदेशाचं पालन करणं हे प्रत्येक भक्ताचं काम आहे. आणि बाकीच्या सूचना वेळोवेळी तुम्हाला देईल. रामकृष्ण हरी. धन्यवाद. आपली यात्रा सुखकर हो. उद्या वेळेवर पोहोचा, 9च्या आत या, 9:30च्या आत आपल्याला निघायचं आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी. ओम नमः शिवाय.